nashikच्या सिडको परिसरातून एक धक्कादायक बातमी समोर आली आहे. एका शाळेत इयत्ता 6वीत शिकणाऱ्या 11 वर्षाच्या मुलीचा वर्गातच मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. या घटनेने शाळा परिसरात मोठी खळबळ उडाली आहे. आज सकाळी शाळेत गेल्यानंतर तिला चक्कर आल्याने बेंचवरून खाली पडून या विद्यार्थिनीचा मृत्यू झाल्याची माहिती शिक्षकांनी दिली आहे. मात्र मृत्यूचे ठोस कारण अद्याप समजू शकले नाही. मुलीचा मृतदेह जिल्हा रुग्णालयात नेण्यात आला आहे. दिव्या त्रिपाठी असे मृत्यू झालेल्या मुलीचे नाव आहे. याबाबत सविस्तर माहिती अशी, 6वीत शिकणाऱ्या 11 वर्षीय मुलीचा वर्गातच मृत्यू झाल्याने nashikमध्ये मोठी खळबळ उडाली आहे. nashikच्या सिडको परिसरातील एका शाळेत हा धक्कादायक प्रकार घडला आहे. शिक्षकांनी दिलेल्या माहितीनुसार आज सकाळी दिव्या नेहमीप्रमाणे शाळेत आली होती. शाळेमध्ये अचानक चक्कर आल्याने ती बेंचवरून खाली पडली. या घटनेत तिचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे. दरम्यान मुलीचा मृत्यू नेमकं कशामुळे झाला याबाबतचे कारण अद्याप समजू शकले नाही. या घटनेनंतर मुलीचा मृतदेह जिल्हा रुग्णालयात नेण्यात आला आहे. तसेच पोलीसही जिल्हा रुग्णालयात दाखल झाले असून याबाबतचा अधिक तपास सुरू आहे. या घटनेने कुटुंबियावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. Lokshastra Newsसाठी बंटी आढाव, nashik.